कोकण म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला. कोकण आणि मालवण या भागातला मराठी माणूस जो मुंबईत येऊन नोकरी धंद्यानिमित्त स्थिरावला होता, ज्याला आपण चाकरमानी असं संबोधतो, त्या चाकरमानी वर्गाला स्वातंत्र्यानंतरच्या पन्नासचं दशक म्हणा किंवा साठचं दशक म्हणा, या कालावधीत मुंबईसारख्या मायानगरीत स्थानिक असूनही, भूमिपुत्र असूनही म्हणावा तसा मान सन्मान तर सोडा, त्याला रोजगारात उद्योगधंद्यातही डावललं जात होतं. या मराठी भूमिपुत्रांसाठी उभी राहिलेली संघटना म्हणजे shivsena. शिवसेनेचं रोपटं मुंबईतून जन्मलं, पण तग धरून उभं राहिलं ते कोकणातल्या चाकरमान्यांमुळेच. मुंबईतल्या शाखा आणि शाखा प्रमुख हे चाळीत राहणारे चाकरमानी कोकणीच. पुढे मराठवाडा आणि घाटावरच्या मराठी माणसांनाही शिवाची ही सेना जवळची वाटू लागली. shivsena महाराष्ट्रात फोफावली, पण सेनेला सत्तेत स्थान किंवा सत्ता मिळवून देण्यात या कोकण पट्ट्याचं योगदान हे फार मोठं होतं. मुंबई ठाण्यासह सगळा कोकण पट्टा हा शिवसेनेचं बलस्थान समजलं जायचं. या बलस्थानाला माननीय बाळासाहेबांनीही आवर्जून जपलं होतं. पण उद्धव ठाकरेंच्या हातात सेनेची सूत्र गेल्यानंतर कोकणातूनही शिवसेनेच्या बालेकिल्ल्याचा एक एक चिरा ढासळू लागला. आज तर वेगळीच परिस्थिती आहे तिकडे. प्रत्येक राजकीय पक्ष हा आपले हातपाय पसरायला धडपडत असतोच, तर भाजपा त्याला अपवाद कशी असेल? भाजपनं कोकणातले काही मोहरे आपल्या गळाला लावले आणि कोकणातही आपले आपले गड, आपले पॉकेट्स क्रिएट करायला सुरुवात केली. यात झालं असं की congress किंवा राष्ट्रवादीचा फारसा प्रभाव नसलेल्या भागात भाजपचा थेट सामना हा शिवसेनेशीच होणार. पण जोवर हे दोन्ही पक्ष युतीत एकत्र होते, उद्धवजींच्या मते यु युतीत एकत्र सडत होते, ते सडले, भाजप फुलत गेला, बहरत गेला. म्हणजे एकत्र होते तोवर भाजपला कोकणात पक्षवाढीला अडचणी येत होत्या. बाळासाहेब असेपर्यंत तरी भाजप भिगी विल्ली बनूनच वावरत असे. पण त्यांच्या मृत्यूनंतर अनेक घडामोडी व्हायला लागल्या आणि कोकणातला शिवसेनेचा बालेकिल्ला आता अबाधित राहिलेला नाही हे स्पष्ट व्हायला लागलं. दोन हजार बावीस सालच्या शिवसेनेतल्या उठावानंतर तर कोकणच काय, महाराष्ट्रभर शिवसेनेला घरघर लागत गेली. त्यात एक गट शिंदेंचा आणि दुसरा उबाठांचा. जायचं तर कोणाकडे जायचं हा प्रश्न शिवसैनिकांना पडू लागला. गोष्ट निष्ठा आणि विष्ठा या पलीकडे जात नव्हती. जे फुटले ते गटारगंगेत लोळणारी डुकरं आहेत असा सूर ठाकरेंच्या प्रवक्त्यांनी लावायला सुरुवात केली. पण कालांतरानं हा फुटणाऱ्यांचा आकडा प्रचंड वेगानं वाढू लागला आणि प्रवक्त्यांचा भोंगा आपोआप शांत झाला. पण सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात शिंदेंना कोर्टाकडून अधिकृतरित्या दिली गेलेली shivsena आणि भारतीय जनता पक्ष यांच्यातच खरी चुरस निर्माण झालेली आहे. एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात लढलेली mahayuti विधानसभेला जिंकली, पण मुख्यमंत्री पदाचा जाहीर केलेला नव्हता, ही सबब होती आणि ही सबब पुढे करत एकशे बत्तीस जागा जिंकणाऱ्या भाजपने पुन्हा devendra fadnavis यांना राज्याचं मुख्यमंत्रीपद बहाल केलं. त्यामुळे शिंदे नाराज झालेत अशा चर्चा होत्या. पुढे गृह खातं, पालकमंत्रीपदाचं वाटप, त्या आपत्ती व्यवस्थापन समितीत स्थान न देणं शिंदेंना, अशा वादंगानंतर eknath shinde हे उपमुख्यमंत्री पदाला सोबत घेत घेत आपला पक्ष वाढवण्याच्या कामाला लागलेत. आता म्हणजे नाराजी होती नव्हती, आता ती सोबत घेऊन किती काळ राहायचं हा विचार करून कदाचित ते आगे चलो आगे बढो अशा विचारानं पुढे निघालेले दिसत आहेत. या mahayuti तला सगळ्यात चतुर भिडू म्हणजे अजितदादा पवार. राज्याचं अर्थखातं यांच्याकडे असल्यानं ते एका बाजूला व्यवस्थित आपल्या बगलबच्चांना, कार्यकर्त्यांना निधी वाटप, सगळ्या गोष्टी पुरवत पुरवत आपापले मतदारसंघ बांधायला देखील लागले. अजून किती दिवस नाराजीचं मळप घेऊन जगायचं या विचाराने eknath shinde कामाला लागले. जसं मी मगाशी म्हणालो, त्यांनी बाळासाहेबांच्या शिवसेनेची बलस्थानं पुन्हा मजबूत करायला घेतली. ढासळलेले बुरुज, भंगलेल्या तटबंदी यांची डागडुजी हातात घेतली. पण उबाठा मात्र अद्यापही लोकांना शिव्याशाप देणं, टोमणे मारणं यातून बाहेर येतच नाहीयेत. एवढा ट्रॉमा आहे त्यांच्यावरती. अलीकडेच राजापूरचे माजी आमदार आणि शिवसेनेचे कुशल संघटक अशी ज्यांची ओळख आहे, ख्याती आहे, ते राजन साळवी हे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत सामील झाले. रत्नागिरीत उदय सामंत यांचं वर्चस्व आहे, त्यात त्यांचे बंधू किरण सामंत आता आमदार झालेत. तेही राजन साळवींनाच हरवून ते जेव्हा उबाठाच्या तिकिटावर लढले होते. मग आता राजन साळवींना शिवसेनेत कशासाठी घेतलं गेले असा विचार कुणाच्याही मनात. तर मी जसं मगाशी राजन साळवींचा उल्लेख केला की ते ते कुशल संघटक आहेत, त्यांच्या या गुणांचा फायदा संघटना मजबूत करण्यासाठी शिंदे करून घेतील असं दिसतंय. कुठल्याही पक्षात नव्याने आलेला नेता जे बोलतो की मी कुठल्याही अपेक्षेने आलेलो नाही, कुठलीही आमची अशी काही चर्चा झालेली नाही आहे, अटी शर्ती नव्हत्या, मला जी जबाबदारी पक्षाचे सर्वोच्च नेते देतील ती जबाबदारी मी सांभाळेन, निष्ठेने पक्षाची सेवा करेन. राजन साळवी याला अपवाद कसे असतील? राजन साळवी देखील हेच बोललेत पक्षप्रवेशाच्या वेळी. पण साळवींना असंच वाऱ्यावर सोडून दिलं जाणार नाही असाही सूर शिंदेंकडून निघताना दिसतो, एवढं लक्षात घ्या. कारण हा मोहरा कोकणात संघटना वाढीसाठी महत्त्वाचा आहे, फार महत्त्वाचा आहे. एका बाजूला निलेश राणे हे राजकीय अपरिहार्यता या एका लेबलमुळे शिवसेनेत आले, शिवसेनेच्या तिकिटावर लढले, जिंकले आणि आमदार बनले. आता ते रत्नागिरीला जोडून असणाऱ्या सिंधुदुर्गात कसं झपाट्यानं काम करतायत हे तुम्ही बघतच असाल. तर हे सगळं पाहता कोकणात शिंदेंनी जम बसवायला सुरुवात केलेली आहे असं दिसतंय.
अनेक जण असंही बोलत होते की राजन साळवी हे सामंत ब्रदर्स शिवसेनेत असल्यानं निवडणुकांच्या तोंडावर भाजपकडे निघाले होते, पण भाजपनं साळवींना लागलीच ग्रीन सिग्नल दिला नाही, ते तसेच लटकून राहिले आणि मग नाईलाजाने त्यांनी उबाठाच्या तिकिटावर निवडणूक लढवली. निलेश राणेंची पण तीच अवस्था होती. वडील नारायणराव राणे हे भाजपात माजी केंद्रीय मंत्री, राज्यसभा खासदार, भाऊ नितेश राणे भाजपचा आमदार. म्हटल्यावर त्याच घरातला म्हणजे राणे कुटुंबातला तिसरा सदस्यही भाजपात येऊन आमदार बनणार हे विरोधकांच्या हातात घराणेशाहीचं आयतं कोलीत दिल्यासारखं होईल, पक्षाच्या विचारसरणीच्या विरोधात जाईल, कुठेतरी फटका बसेल याचा विचार करून निलेश राणेंना शिंदेंसोबत समन्वय साधूनच शिवसेनेत धाडलं गेलं, त्यांच्या त्यांच्या चिन्हावर लढवलं गेलं. कोकणात भारतीय जनता पक्षाचं सुकाणू हे रवींद्र चव्हाण यांच्या हातात असतं. ते सुद्धा या निर्णयानंतरच्या परिणामाची व्याप्ती समजून घेण्यात कमी पडले असं म्हणावं लागेल. हे मी असं का म्हणतोय तर कोकणातले शिवसेनेचे आमदार किती तर आठ, त्यात निलेश राणे हे ज्या पक्षात असतात त्या पक्षासाठी शंभर टक्के देऊन काम करतात. त्यांच्या विकास कामांचा धडाका सिंधुदुर्गात सुरू झाला आहे. शेजारच्या रत्नागिरीत उदय सामंत तर राजापूरला किरण सामंत, त्यात राजन साळवींसारखा एक संघटन कौशल्य असणारा मोहरा शिंदेंच्या शिवसेनेत आलेला आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाच्या पक्षविस्ताराच्या महत्वाकांक्षेला आता थोडासा चाप लागण्याची शक्यता निर्माण झाली. विधानसभेला राजन साळवी हे सुद्धा भाजपकडे तिकीट मागत होते असा आरोप विनायक राऊतांनी केलाय. ज्यांनी खासदार असताना स्वतः काहीच काम केलं नाही आणि त्याचा फटका पक्षाला बसला. लोकसभेला नारायण राणेंसमोर स्वतः देखील हरले आणि विधानसभेला राजन साळवींना देखील पराभूत केलं. साळवींच्या पराभवात विनायक राऊत यांचा वाटा किती किंवा ते कसे जबाबदार आहेत हे तुम्हाला टप्प्याटप्प्यानं ऐकायला मिळेल. आता राजन साळवींवर जसजसे आरोप केले जातील किंवा टीका केली जाईल उबाठा गटाकडून, खास करून विनायक राऊतांकडून, तसतसे राजन साळवी एक एक गौप्यस्फोट करत जातील. आपल्याला विनायक राऊतांचं सगळं कारस्थान उलगडून इसकटून ऐकायला मिळेल. असो, एका बाजूला महायुतीतल्या महत्त्वाच्या दोन पक्षांमध्ये मैत्रीपूर्ण म्हणता येईल अशी ही स्पर्धा सुरू झालेली असताना एकनाथ शिंदेंच्या मतदारांना धन्यवाद म्हणण्यासाठी आभार सभा सुरू झालेली आहे. तर याच पार्श्वभूमीवर शिवसेनेकडे मराठी माणसाचा ओढा पुन्हा वाढू लागलाय, ओघ वाढू लागलाय आणि हा ओढा रोखणं फिजिकली उबाठांना शक्य नाही. शोलेमधल्या असराणीसारखी त्यांची आधे इधर जाओ आधे उधर जाओ त्या टाईपची स्थिती झालेली आहे. म्हटल्यावर संजय राऊतांच्या डोक्यातून निघाली सुपीक आयडिया.
त्यांनी शिंदेंचा गट भाजपामध्ये विलीन होणार असल्याच्या नव्या वावड्या उठवायला सुरुवात केली. बरं, हे विलिनीकरण कशासाठी? तर शिंदेंना मुख्यमंत्रीपद हवंय म्हणून ते आपला गट भाजपात विलीन करून भाजपचा मुख्यमंत्री म्हणून पुन्हा त्या खुर्चीत बसणार आहे. मग देवेंद्रजींचं काय होणार? देवेंद्रजींना केंद्रात एखादं मंत्रीपद किंवा भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद दिलं जाईल असाही जावई शोध लावलाय त्यांनी. हे सगळं करतंय कोण? तर अमित शहा करतायत. संजय राऊतांचं डोकं भारी चालतं. त्यांना फडणवीस म्हणे आपले स्पर्धक वाटतात अमित शहांना. मोदींनंतर कोण? तर अमित शहा. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, हे लिहून घ्या. त्यामुळे अमित शहांना कोण कुठले स्पर्धक वगैरे हे आता वाटतंय किंवा काही भीती सतावते असं अजिबात नाही. अमित शहा हे काही काही काळ तरी पी एम बनणारच आणि मग त्यांच्यानंतर त्यांच्यानंतर त्यांचा उत्तराधिकारी कोण हा सवाल उभा राहील. पण तोवर योगीजी किंवा devendra fadnavis यांच्यातल्या डावा उजवा कोण ही जी काही परिमाणं असतील हे जनता ठरवणार आहे. कदाचित ही दोन्ही नावं बाजूला पडतील तोवर आणि भलतंच एखादं नवं नाव संघाकडून पुढं केलं जाईल पंतप्रधान पदासाठी. पण या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत मित्रांनो. खरंच असं काही घडेल का याबद्दल शाश्वती अजिबात नाही. मोदी अजून किती काळ पंतप्रधान राहतील हे स्वतः मोदी ठरवणार आहेत. त्यामुळं मनातल्या मनात मांडे खाणाऱ्यांचं काय जात आहे हो. आणि संजय राऊतांना त्यांचा गट आता शिल्लकवरून पार शुल्लकवर येताना दिसू लागलाय, म्हणून ते जागे झालेत. आणि शिंदेकडे गट नाहीये हे लक्षात घ्या, तर अख्खा पक्ष आहे, यांच्याकडे गट आहे. हा अख्खा पक्ष जो दिवसेंदिवस बाळसं धरतो हे विसरून नको त्या अफवा पसरवू लागलेत sanjay raut. Deepak Sharma नावाच्या दिल्लीतल्या एका कट्टर काँग्रेसी यूट्यूबरला दिलेल्या मुलाखतीत राऊतांनी आपला हा अंदाज व्यक्त केलाय. पण महाराष्ट्र उघड्या डोळ्यांनी बघतोय mahayuti तले तीनही पक्ष नेमकं काय करतायत, कुठे कसलं ऑपरेशन सुरू आहे आणि कुठे गळती लागली आहे. तर गांजाचा असर भयंकर असतो, पण एवढा. तर मित्रो, आता तुम्हीच सांगा महाराष्ट्रात नेमकं काय चाललंय. mahayuti त फूट पडेल असं वातावरण तर नाहीच आहे, पण शिंदेंनी स्वतःच्या खांद्यावर खेचून आणलेला बाळासाहेबांचा, धर्मवीरांचा विचार, हिंदुत्वाचा विचार आणि त्यांची ती कट्टर हिंदुत्ववादी shivsena ते भाजपात विलीन करतील का सहजासहजी? बाळासाहेब म्हणायचे की shivsena प्रमुख पद हे जगातलं सर्वोच्च पद आहे, शिवसैनिकांनी ते मला बहाल केलंय. आज eknath shinde हे शिवसेनेचे प्रमुख नेते आहेत आणि त्यांच्यासाठी हे हे जे काही पद आहे प्रमुख नेते हे अत्यंत मोठं आहे. त्या पदापुढे मुख्यमंत्री पदाची काय बिशाद असं किमान सामान्य शिवसैनिकांना तरी वाटतंय. संजय राऊतांना नेहमीच काहीतरी भलतं दिसत असतं, त्याला आपण काय करणार? बोलून चालून संजय असतो दूरदृष्टीवाला. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.